नमस्कार मित्रांनो, Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आजचा विषय आहे स्पोर्ट फोटोग्राफी कशी करावी. स्पोर्ट फोटोग्राफीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी या आवश्यक टिपांचं अनुकरण आपण सर्वांनी करावं. त्यामधला पहिला मुद्दा आहे उपकरणे. वेगवान ॲक्शन कॅप्चर करण्यासाठी वेगवान ॲटो फोकस आणि उच्च ब्रश दरासह DSLR किंवा मिररलेस कॅमेऱ्यामध्ये आपण सर्वांनी गुंतवणूक करायला हवी. दूरवरून ॲथलीटचे क्लोजअप शॉट घेण्यासाठी टेलिफोटो लेन्स, उदाहरणार्थ 70-200 आणि 300 mm अशा प्रकारचे लेन्सेसचा आपल्याला वापर करावा लागतो. दुसरा मुद्दा, खेळ जाणून घ्या. तुम्ही ज्या खेळाचे फोटो काढत आहात त्या खेळाचे नियम, गतिशीलता आणि मुख्य क्षणाबद्दल स्वतःला परिचित करून घ्या. हे ज्ञान तुम्हाला प्रभावी शॉटचा अंदाज घेण्यास आणि कॅप्चर करण्यास मदत करेल. तिसरा मुद्दा, वेळ महत्त्वाची आहे. म्हणजे खेळाडूच्या हालचाली आणि स्थितीचे निरीक्षण करून कृतीचा अंदाज घ्या. गेमची तीव्रता आणि भावना व्यक्त करण्यासाठी ध्येय किंवा विजयाचा उत्सव यासारखे जे निर्णायक क्षण असतात ते कॅप्चर करा. त्याचप्रमाणे खेळाडू ज्यावेळेस उडी मारतात त्यावेळचा क्षण हा अद्वितीय असतो. अशा प्रकारे जे वेळ असतो ती कोणती महत्त्वाची आहे हे फोटोग्राफर या नात्यानं आपल्याला ओळखता आली पाहिजे. चौथा मुद्दा, फास्ट शटर स्पीडचा वापर करा. मोशन फ्रीज करण्यासाठी आणि अस्पष्टता टाळण्यासाठी उच्च शटर स्पीडचा वापर, उदाहरणार्थ 1/1000 किंवा अधिक वेगवान, योग्य एक्सपोजर राखण्यासाठी आणि इतर सेटिंग जसे ISO आणि ॲपर्चर त्यानुसार आपण सर्व गोष्टी समायोजित केल्या पाहिजे. पाचवा मुद्दा, ब्रश मोड आणि सतत ऑटोफोकस. स्पोर्ट फोटोग्राफीसाठी वेगवान विषय कॅप्चर करणे हे अत्यंत आवश्यक असते. निर्णायक क्षण न गमावता तुम्ही क्रिया कॅप्चर करत आहात हे सुनिश्चित करण्यासाठी ब्रश मोड आणि सतत ऑटोफोकस हे आपल्याला ठेवावं लागतं. अशा पद्धतीनं आपला विषय हा फोकसमध्ये यायला हवा. स्पोर्ट फोटोग्राफी कशी करावी यामधील सहावा मुद्दा, स्वतःला धोरणात्मकरित्या स्थान द्या. अद्वितीय दृष्टिकोन प्रदान करणारे जे काही कोन आहे आणि जे काही स्थान आहे ते शोधा. तुमच्या शॉट्समध्ये विविधता जोडण्यासाठी कमी कोन किंवा पडद्यामागची दृश्ये यासारखी विविध सोयीस्कर बिंदूमधून शूटिंग एक्सप्लोर करा. सातवा मुद्दा, वातावरण कॅप्चर करा. खेळाचे एकूण वातावरण कॅप्चर करणारे घटक तुमच्या फोटोमध्ये समाविष्ट करा, जसे की उत्साही चाहते, स्टेडियमचे दिवे किंवा नाट्यमय हवामान परिस्थिती. हे घटक तुमच्या फोटोचे वर्णन हे वाढवतात. अशा पद्धतीनं त्या स्टेडियमचं, त्या खेळाचं आजूबाजूचं जे वातावरण आहे ते सुद्धा आपल्या फोटोमध्ये कॅप्चर करता आले पाहिजे.
आठवा मुद्दा, चेहरे आणि भावांवर लक्ष केंद्रित करा. स्पोर्ट फोटोग्राफीमध्ये भावना महत्त्वाची भूमिका बजावतात. तुमच्या प्रतिमांमध्ये खोली आणि कथाकथन जोडण्यासाठी खेळाडूचे अभिव्यक्ती, प्रतिक्रिया आणि परस्पर जे संवाद असतात ते कॅप्चर करण्याचे तुम्ही लक्षात ठेवावे. नववा मुद्दा, पोस्ट प्रोसेसिंग. एकदा तुम्ही तुमचे शॉट्स कॅप्चर केले की तुमच्या इमेजेस फाईन ट्यून करण्यासाठी पोस्ट प्रोसेसिंग सॉफ्टवेअर वापरा. तुमच्या स्पोर्ट्स फोटोमध्ये सर्वोत्तम आणण्यासाठी एक्सपोजर, कॉन्ट्रास्ट आणि रंग समायोजित करा. यासाठी आपण पोस्ट प्रोसेसिंग ही त्यावर केली पाहिजे. दहावा मुद्दा, सराव आणि संयम. स्पोर्ट फोटोग्राफी आव्हानात्मक असू शकते, म्हणून नियमित सराव करा. आपल्या प्रगतीसाठी धीर धरा. तुमची कौशल्य सुधारण्यासाठी, तुमची अनोखी शैली विकसित करण्यासाठी विविध तंत्रे आणि सेटिंगसह नेहमी प्रयोग करत राहा. अशा पद्धतीनं आपल्याला स्पोर्ट फोटोग्राफी करताना सरावसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचसोबत संयमसुद्धा महत्त्वाचा आहे. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, आकर्षक क्रीडा छायाचित्रे कॅप्चर करण्यासाठी तांत्रिक कौशल्य, खेळाचे ज्ञान, निर्णायक क्षणाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सराव आणि चिकाटीने तुम्ही गतिमान आणि प्रभावशाली चित्रे कॅप्चर करू शकता, ज्यात खेळातील उत्साह आणि सौंदर्य दिसून येऊ शकते. अशा पद्धतीने आज आपण स्पोर्ट फोटोग्राफी कशी करावी या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघितलं. यानंतरचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ट्रॅव्हल फोटोग्राफी. तर मित्रांनो, ट्रॅव्हल फोटोग्राफी करताना घ्यावयाची काळजी कोणती असते ते आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की माझं Photoart with M.Satish हे फोटोग्राफीवरील यूट्यूब चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.